नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आज मी आपल्यासमोर येत आहे. हा आहे चिखली रोडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला two B H K flat आहे. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. फ्लॅटची साईज ही साडेसातशे स्क्वेअर फूट आहे अंदाजी. आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की चिखली रोड जे तुम्हाला वाहनं येता जाताना दिसत आहे तो चिखली रोड आहे. तुमची मुलं जर सहकार विद्या मंदिर कॅम्ब्रिज या शाळेमध्ये जर का असतील किंवा तुम्हाला टाकायचे असतील तर हे अगदी तुम्हाला स्कूल बसची पण आवश्यकता राहणार नाही. तुम्ही त्यांना सहज पायी नेऊन किंवा गाडीवर नेऊन सहज सोडू शकता एका मिनटाच्या अंतरावर. हे प्रशस्त असं किचन आहे आणि किचनला या ठिकाणी तुम्हाला दिसेल की वॉशिंग एरियासुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रोव्हाइड केलेला आहे. आणि फ्लॅट हा पहिल्याच मजल्यावर आहे, म्हणजे पार्किंगपासून पहिला जो पार्किंगच्या वरचा फ्लॅट असतो तो आहे. विशेषतः ही बिल्डिंग बांधून जवळपास एक दीड वर्षाचा कालावधी झाला, परंतु जे ओनर आहेत ह्या फ्लॅटचे त्यांनी हा रेंटनं दिला नाही, कारण रेंटनं दिला की तो खराब होऊन जातो किंवा त्याची काही तुटफूट होते, म्हणून आहे त्याच कंडिशनमध्ये हा फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याच पद्धतीने ही एक बेडरूम या ठिकाणी आपल्याला आत गेल्यानंतर दिसते, डाव्या साईडला ही एक बेडरूम आहे. त्यानंतर इथे या आपल्याला दिसेल हा एक स्पेस या ठिकाणी दिलेला आहे. इथं वॉश बेसिन आहे आणि त्याच्यानंतर याच वॉश बेसिनच्या आपण जर का हा दरवाजा उघडला तर कॉमन इंडियन स्टाईल या ठिकाणी आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम कॉमन आहे. हा स्पॅसेस दिलेला आहे वॉशिंग मशीनसाठी. त्याच्यानंतर ही एक बेडरूम आहे, ही मास्टर बेडरूम म्हणू आपण याला, ही मास्टर बेडरूम आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसते चांगली भली मोठी गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी वेस्टर्न कमोडचं टॉयलेट दिलेलं आहे. खूप मोठं चांगलं प्रशस्त असं बाथरूम आहे, मोकळं आहे, एकदम मोकळं. त्यानंतर ही एक गॅलरी दिलेली आहे आपल्याला या, या ठिकाणी मास्टर बेडरूमला. तर हा रोड तुम्ही बघू शकता. या अपार्टमेंटला फक्त टू व्हीलरची पार्किंग आहे, फोर व्हीलरची पार्किंग शक्यतो बुलढाण्यातल्या मोस्टली नव्वद टक्के अपार्टमेंटमध्ये फोर व्हीलरची पार्किंग भेटत नाही, मग फोर व्हीलर लोकांनी बाजूला लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने आहे, सज्जे वगैरे सुद्धा सामानाच्या दृष्टिकोनातून केलेले आहे. आपण हा बाहेरचा पाहू शकतो, एकशे दोन नंबरचा हा फ्लॅट आहे आणि रेसिडेन्शियल आहे. आजूबाजूचे सर्व फ्लॅटमध्ये या ठिकाणी लोकं राहतात. आता मी तुम्हाला खालीही घेऊन जाणार आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन प्रॉपर्टी संबंधी व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने आपल्याला एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल किंवा बाय सेल करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमधील नंबरशी संपर्क करू शकता. तसेच हा फ्ल फ्लॅट जर का तुम्हाला घ्यायचा असेल, हा सेकंड इन्कम म्हणून तुम्ही बघू शकता की तुमच्याजवळ पैसे आहेत आणि कुठंतरी इन्व्हेस्ट करायचे म्हणून रिअल इस्टेटमध्ये तुम्ही ते इन्व्हेस्ट करू शकता. कारण या अपार्टमेंटमध्ये जवळपास नऊ हजार रुपये भाडं आहेत. मी जी माहिती काढली माझ्या माहितीनुसार नऊ हजार रुपये भाडं या ठिकाणी फ्लॅटचं मिळतं, म्हणून तुम्ही एक सेकंड इन्कम म्हणून याच्याकडं बघू शकता. तर अशा पद्धतीने खालची एक पार्किंग आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसू शकते. मोकळी अशी पार्किंग आहे, सर्व गाड्या टू व्हीलर व्यवस्थित बसतात. दोन बोरवेल या ठिकाणी आहे आणि समोरून हा रोड दिसतो. अगदी ची रोड.